गेल्या 2 दिवसापासून येवल्यात वातावरणात बदल झाला असून आज दुपारच्या सुमारास वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह गारांचा पाऊस येवला शहरासह परिसरात बरसला असून आलेल्या पावसामुळे उन्हापासून हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला असला तरी देखील शेती पिकाचे मोठे नुकसान होण्याची भीती व्यक्त होत आहे. तालुक्यातील सावरगाव येथे देखील वादळी वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात गारांचा पाऊस झाला. आज येवला येथील आठवडे बाजार असल्याने आलेल्या पावसामुळे विक्रेत्यांसह खरेदीदारांची एकच धावपळ उडाली.
दिनांक 6/5/2025 रोजी येवला शहरामध्ये व तालुक्यामध्ये जी गारपीट झालेली आहे, या गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे जे कांदे काढून ठेवले होते, या शेतकऱ्यांचे भरपूर प्रमाणात नुकसान झालेले आहे. आमचं ऑल इंडिया पंथाच्या वतीने एवढंच म्हणणं आहे की तलाठी व तहसीलदार यांनी तात्काळ जाऊन त्या ठिकाणी पंचनामा करून शेतकऱ्यांचे मंजुरी देण्यात यावी, ही आमची विनंती आहे. कांदे जे शेतकऱ्यांनी बाहेर जे काढून ठेवले होते, त्याचे फार प्रमाणामध्ये या गारपिटाने पावसाने नुकसान झालेले आहे. म्हणून आमची इच्छा आहे की तलाठी यांनी तात्काळ व तहसीलदार यांनी पंचनामा करून शेतकऱ्यांची तात्काळ मदत करण्यात यावी.